कोल्हापूर येथील डॉक्टर आंबेडकर शेती विकास संशोधन संस्थेच्या अखत्यारीत असणाऱ्या कैलास सत्यार्थी फाउंडेशन just rights for चिल्ड्रन्सकडून सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बालविवाह मुक्त भारत अभियान राबवत आहेत, अशी माहिती संस्थेच्या प्रतिनिधी नीता आवळे यांनी दिली आहे. या अभियानाची सुरुवात सत्तावीस नोव्हेंबर रोजी दिल्लीमधून केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवी यांच्या हस्ते झाली आहे. त्याचबरोबर संपूर्ण भारतात सगळीकडे संस्थेचे कार्यकर्ते कार्यरत आहेत. हे प्रत्येक कार्यकर्ते प्रत्येक गावामध्ये जाऊन, तेथील शाळेमध्ये जाऊन बालविवाहाच्या संदर्भात, बालविवाह मुक्त अभियानासंदर्भात शपथ घेतली जाते. हा कार्यक्रम राबवण्याचा उद्देश असा आहे की जे बालविवाह होत आहे त्यामध्ये कुठेतरी गावस्तरावर जागृती येणे गरजेचे आहे. गावस्तरावर या अभियानाची जनजागृती झाली तर बालविवाह होणार नाहीत, हा यामागचा उद्देश आहे. यापुढे सांगली जिल्ह्यातील प्रत्येक गावामध्ये जाऊन ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभेत ठराव घेणार आहेत, त्याचा प्रोसिडिंगमध्ये पूर्तता करून घेणे, शाळेमध्ये जाऊन शाळेच्या मुलांच्या सोबत प्रतिज्ञा घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर पालकांबरोबर देखील प्रतिज्ञा घेण्याचा संस्थेचा मानस असल्याचे नीता रावसाहेब आवळे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी अमोल कदम, राजमती कांबळे, आवेशा सोनीकर, रविता माने आदी उपस्थित होते.
जस्ट राईट फॉर चिल्ड्रन या नॅशनल नेटवर्कसोबत आंबेडकर शेती विकास संस्था संशोधन संस्था जोडलेली आहे. संस्था बालविवाह या विषयावरती काम करते. काल सत्तावीस तारखेला दिल्ली येथे महिला व बालविकास मंत्री आहेत अन्नपूर्णा देवी यांच्या मार्गदर्शनाखाली बालविवाह मुक्त भारत या अभियानाची सुरुवात झाली. तर या अभियाना सोब अभियानाअंतर्गत संस्था शासनाच्या बरोबरीनं हे अभियान तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी काम करत आहे. या अभियानाच्या अंतर्गत सत्तावीस तारखेलाच संस्थेनं त्यां आमच्या ज्या कार्यक्षेत्रांमध्ये विविध कार्यक्रम घेतले, जसं की पंचायत समिती, तहसील कार्यालय इथं शासकीय कर्मचारी यांच्यासोबत शपथविधीचा कार्यक्रम असू दे, स्कूल्समध्ये शपथविधी घेणं, ग्रामपंचायतींमध्ये ठराव आणि ग्रा ग्रामपंचायत लेवलवरतीच संध्याकाळच्या वेळेला कॅन्डल मार्च अशा प्रकारचे विविध कार्यक्रम आम्ही सत्तावीस तारखेला घेतलेले आहेत. संस्थेचं चाललेलं काम आणि बालविवाह संदर्भात असलेली आमची मोहीम ही सर्वांपर्यंत पोहोचावी म्हणूनच आम्ही आज इथं आलेलो आहोत. बालविवाह मुक्त भारत करण्यासाठी जो शासनाचा प्रयत्न आहे त्या प्रयत्नाला संस्था पूर्णपणे सपोर्ट करणार आहे आणि ते का शासनाचा जो मोटिव्ह आहे तो ग्रा तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा संस्थेचा मानस आहे.